एकनाथ शिंदे यांनी आपल्या दोन मुलांना गमावलं, दोघांचा बुडून मृत्यू झाला. गावात ही दुर्घटना घडली, शिंदेच्या बाबतही तेच झालं. आता राजकारण नकोच असा विचार जवळपास एकनाथ शिंदे यांनी पक्का केलाच होता. अचानक झालेला मुलांचा मृत्यू हा एकनाथ शिंदे यांच्या मनावर झालेला सगळ्यात मोठा आघात होता. राजकारण सोडायचं या विचारात एकनाथ शिंदे होते. तेव्हा त्यांना त्यांच्या राजकीय गुरु समजल्या जाणाऱ्या आनंद दिघे यांनी धीर दिला. दिघेंनी आनंद शिंदे यांना सावरलं. त्यांनी पुन्हा सक्रिय केलं. राजकारणाची दिशा दाखवली. एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या आयुष्यात घडलेल्या कटू प्रसंगाची आठवण सांगितली. माझी दोन लहान मुलं दीपेश आणि शुभदा गावी बोटिंग करत असताना त्यांचा अपघात झाला, एकनाथ शिंदे बोलत होते. मी तेव्हा फक्त कुटुंबाकडेच लक्ष द्यायचे ठरवले. त्यावेळी आनंद दिघे साहेब दर दिवसाआड माझ्या घरी यायचे. माझी विचारपूस करायचे. दिघे साहेब त्यावेळी माझ्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. मी त्यांना म्हटलं होतं, आता मी काही काम करू शकत नाही. मला माझ्या कुटुंबासोबत राहायचंय. माझी त्यांना गरज आहे. तेव्हा दिघे साहेबांनी मला म्हटलं की तुझी समाजालाही गरज आहे. लोकांसाठी पण काम कर. तुझं कुटुंब काही छोटं नाही, मोठं आहे. मी थोडा वेळ मागून घेतला, माझ्या कुटुंबासोबत वैष्णोदेवीला गेलो. तिथून आल्यावर त्यांनी मला ठाणे महापालिकेच्या सभागृह नेतेपदाची जबाबदारी दिली. ते मला कल्याण, मुरबाड, पालघर इथेही कामानिमित्त पाठवायचे. त्यांच्या कामाला नाही म्हणायचोच नाही. तिथल्या कार्यकर्त्यांना सांगायचे की मला दुसरं काम आहे म्हणून एकनाथला पाठवतोय. सातारा हे एकनाथ शिंदेंचं मूळ गाव. ते ठाण्यात आले ते आपलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी. मात्र घरच्या हालाखीच्या परिस्थितीमुळे त्यांना आपलं शिक्षण अर्ध्यातच सोडावं लागलं. आता हाताला नोकरी हवी म्हणून त्यांनी रिक्षा चालवायला सुरुवात केली. पुढे ते ठाण्यातील शिवसेनेचे नेते आनंद दिघे यांच्या संपर्कात आले. वयाच्या अवघ्या अठराव्या वर्षी त्यांनी शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीचा श्री गणेशा केला. शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनात हिरहिरीने सहभाग घेऊन आक्रमक भूमिका घेणाऱ्या एकनाथ शिंदेंवर आनंद दिघेंची कृपादृष्टी झाली आणि शिंदे ठाण्यातील किसन नगरचे शाखा प्रमुख झाले.